मधुर ऑप्टिशियन्स, लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि branded goggles. Madhur Opticians, Ashoknagar road, Satpur, Nashik.
मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News. Satpur भागातील चित्रपट निर्माते श्री मनोज सांगळे यांच्या MS प्रोडक्शनच्या वतीने दिल दीवाना हे सॉन्ग प्रोड्यूस. सातपूर भागातील सामाजिक कार्यकर्ते श्री मनोज सांगळे यांनी कलाकार घडविण्यासाठी व कलाकारांना संधी उपलब्ध करून देण्यासाठी MS production ही चित्रपट निर्मिती करणारी कंपनी स्थापन केली आहे. या MS production या माध्यमातून नवीन कलाकारांना संधी देण्यासाठी दिल दीवाना हे सॉन्ग रिलीज करण्यात आले होते. या गाण्यामध्ये मुख्य भूमिका जगदीश निकम आणि कावेरी पाटील यांनी केली आहे. कॉलेज रोड येथील कॅफे टी डेमध्ये हा शानदार कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून युवा ऊर्जा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष अमोल दिनकर पाटील, सिंगर भैया मोरे, निवृत्ती सांगळे उपस्थित होते. यावेळी MS प्रोडक्शनच्या वतीने प्रमुख मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या गाण्याचे डिरेक्शन आणि कोरिओग्राफी गोपी बैरागी यांनी केले आहे, तर DOP Pankaj Ahire यांनी केले आहे. प्रोडक्शन टीममध्ये अर्जुन पावसे, ऋतुजा मुसळे, मानसी बधाने, कोमल जाधव ही टीम आहे. नवीन कलाकारांना संधी देण्याच्या उद्देशाने MS production काम करीत असल्याचे श्री मनोज सांगळे यांनी सांगितले. ज्या नवोदित कलाकारांना आपली कला सादर करायची आहे त्यांनी MS प्रोडक्शनला संपर्क साधावा असेही सांगळे यांनी सांगितले. या कार्यक्रमात संकल्प थोरात, ऋतुजा बांगर, तृप्ती चौरे, प्रिया गायकवाड, ईश्वरी गोसावी, आयुष मुसळे, आरती वाकचौरे, अंकिता तांबे, अस्मिता गोसावी यांच्यासह कलाकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अतिशय सुंदर परफॉर्मन्स कावेरी आणि जगदीशनी केलेला आहे. असं नॅचरल सॉन्ग वाटतंय. त्यांचे जे काही एक्सप्रेशन होते पण नॅचरल होते. तर मला वाटतं खऱ्या अर्थाने आपल्या युवकांना प्लॅटफॉर्म तयार झाला पाहिजे म्हणून त्या ठिकाणी आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे. माझ्या NGOचं नाव पण युवा ऊर्जा फाउंडेशन आहे. त्याच्या माध्यमातून मी सोशो इकॉनॉमिक म्हणून काही काम करतच नाही, फक्त त्या ठिकाणी सामाजिक कार्य किंवा युवकांना कसं प्रोत्साहन मिळेल त्या ठिकाणी आम्ही वेगळे वेगळे उपक्रम, इनिशिएटिव्ह त्या ठिकाणी म्हणजे व्हॉलीबॉलची टीम असेल, क्रिकेटची असेल, फुटबॉल असेल, जगदीश, अर्जुन, आम्ही सर्व, मनोज, आम्ही महाडच्या ठिकाणी पूरग्रस्तांना मदत करायला गेलो. मला आवडतं की नवीन नवीन कलाकारांमागे ते जे काही त्यांना त्यांच्या जे गुण असतात ते दाखवण्यासाठी त्यांना एक प्लॅटफॉर्म पाहिजे. मी मनोज सरांना सांगेल की कधी कुठलीही मदत लागू दे, कुठली अडीअडचण असू दे जगाच्या पाठीवरती, आम्ही कायम निस्वार्थीपणे, आम्हाला त्याच्यामध्ये कुठलाही रस नसतो का त्याच्यात आम्हाला काही क्रेडिट मिळावं, परंतु कावेरी आणि जगदीशच्या सॉंगला काकांनी सांगितलं मिलियन नाही, मी तुम्हाला बिलियनमध्ये हिट जाऊ दे. आणि जगदीश आणि कावेरी, तुम्हाला मनापासून तुमच्या नवीन सॉंगला शुभेच्छा देतो. MS प्रोडक्शनचे 1000 गाणे लॉन्च झाले पाहिजे असं टार्गेट त्या ठिकाणी त्यांनी ठेवावं अशी विनंती करतो. मला बोलवलं, मान सन्मान केला, धन्यवाद.
जगदीश माझा पार्टनर होता हे ऐकून चांगलं वाटलं खूप, कारण आम्ही 8-9 वर्षापासून सोबत आहे, पण कधी असं सॉन्ग वगैरे काही असा मी विचारच नव्हता केला. टिकटॉकच्या टायमिंगपासून सोबत आहे. तर आणि मनोज सर मला खूप आधी बोलले होते, म्हणजे 2 वर्षाआधी की मी तुला चान्स देईल एखादा तरी गाण्यात, आणि मी वाट बघत होती कधी तो दिवस येतो. आणि सरांचा कॉल आला की कावेरी, आपल्याला गाणं करायचंय, तर ते ऐकून मी खूप खुश झाली की हा, मनोज सरांचं गाणं म्हणजे बेस्टच असणार आणि त्यात सिंगिंग भैयानी केली आहे म्हणजे एकदम भारी असणार. तर येस, तुम्ही गाणं बघितलंच असेल, खूप छान झालं आणि शूटवर पण खूप मज्जा आली. जगदीशला डान्स येत नाही, पण त्याने खूप छान डान्स केला, म्हणजे माझ्यापेक्षा छान केला आणि ऍक्टिंग खूप जबरदस्त केली आहे. बस गाणं बघा आणि खूप प्रेम द्या.
गाण्यामध्ये बघून वाटत नाही की डान्स येत नाही म्हणून असं. खूप मस्त आहे.
प्रॅक्टिस केली त्यांनी दोन.
सगळे इथं आले त्याबद्दल सर्वांचा आभार, अमोल भाऊंचे आभार. भैया तुम्ही आले वेळात वेळ काढून, आणि अमोल भाऊंचा स्पेशली आभार, कारण की हा जनता दरबाराचा टाईम आहे आणि ते सोडून इथं आले त्याबद्दल पण भाऊ आभारी आहे. आणि सॉन्गचं सांगायचं गेलं तर आता माझं सहावं सातवं सॉन्ग असेल. तर मनोज सर मला प्रत्येक वेळेस म्हणजे एक मोठ्या भावासारखं, म्हणजे प्रत्येक गाण्यात मला संधी देतात. काय असलं का प्रोडक्शनमध्ये, जरी मी त्या गाण्यात नसलो तरी ते मला हक्काने सांगतात की असं नाही असं करायचं आहे. ते एक मला आवडतं आणि भरपूर गाण्यामध्ये त्यांनी मला संधी दिली त्याबद्दल त्यांचे आभार. आणि गाण्याला भरपूर प्रेम द्या, रील्स बनवा, फॉलोअप करा, सर्वांना शेअर करा. जसं की म्हटलं की डान्स आणि माझा दूर दूर काही संबंध नाही, म्हणजे असा विषयच नाही की मी कधी डान्स करेल असं मला वाटतंच नव्हतं. पण या गाण्याला मला डान्स करायला होता, 2 दिवस प्रॅक्टिस केली. ते कोरिओग्राफर नेमकं आले नाही, नाही तर तो गोपी पण आला असता तर भारी वाटलं असतं. कारण की कोरिओग्राफर असा आहे ना की नाही भाई तुझ्याकडून होईलच, करूनच घेतो तो काय असलं तरी. आणि त्याचा एक विषय असा आहे कोरिओग्राफरचा, तो प्रॅक्टिसला वेगळं शिकवतो आणि तिकडे गेल्यावर स्टेपच चेंज करतो. त्याला भाई म्हटलं 2 दिवस मी काय केलं म्हणून असा एक स्टंट दिला त्यांनी तिथं. आणि खूप सारे रील्स बनवा, प्रेम द्या.
नमस्कार मित्रांनो, MS प्रोडक्शनमध्ये तुमचं स्वागत आहे. MS प्रोडक्शनचं एक नवीन सॉन्ग येतं आहे दिल दिवाना नावाचं. ते आज सॉन्ग रिलीज होतं आहे. तर सर्वांनी MS production या यूट्यूबला जाऊन ते सॉन्ग बघा, तुम्हाला कसं वाटतं. आणि हा मित्रांनो, आपण आपल्या चॅनल MS प्रोडक्शनमध्ये नवीन नवीन नाशिकच्या नवीन कलाकारांना नेहमी संधी देत असतो. त्यांना आपल्या जर प्रोडक्शनमध्ये काम करायचं असेल त्यांनी आपल्या प्रोडक्शनशी संपर्क साधायचा आहे. असे आपण नवीन कलाकारांना घेऊन विविध प्रोजेक्ट करणार आहे पुढे, जसं मराठी सॉन्ग असेल, खानदेशी सॉन्ग असेल, वेब सिरीज असेल, अशा सर्व गोष्टी आपण करणार आहे. तर तुम्हालाही MS प्रोडक्शनसोबत काम करायचं असेल तर आमच्याशी संपर्क साधा. आणि नवीन सॉन्ग आलं ते जरूर बघा.
MS production म्हणजे नेमकं काय आहे?
आता MS production म्हणजे आपलं जसं आता कलाकारांना संधी दिली पाहिजे नाही का. जसं आता कोणी डान्सची आवड असते, कोणाला ॲक्टिंगची आवड असते, कोणाला काहीतरी प्रोडक्शनमध्ये काम करायचं की नेमकं एखादा सॉन्ग तयार होतं त्याच्या मागे काय मेहनत असते, काहींना ते करायला आवडतं. तर असं सर्व गोष्टी आपल्या MS प्रोडक्शनमध्ये येतात आणि तुम्ही त्या प्रकारे योग्य प्रकारे काम करू शकता आमच्यासोबत.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.